Hello friends, welcome to Deepa's Beauty Planet. So बघू शकता, सुंदर असा न्यू स्टॉक आलेला आहे. वाव अशा साड्या असणार आहेत. हा तुम्ही बघू शकता, ऑरेंज कलर असणार आहे टू टोनमध्ये. वाव अशी सुंदर बुट्टी असणार आहे. सगळा स्टॉक आहे तो न्यू असणार आहे. सो तो पॅकिंगमध्येच असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला साड्या ओपन केल्यानंतर त्यांचे प्रॉपर कलर्स कळणार आहेत. सो तुम्हाला आता मी शो करते, त्याच्यावरून कळेल की तुम्हाला सगळा स्टॉक असणार आहे तो न्यू असणार आहे. त्यानंतर वटपौर्णिमा स्पेशल स्टॉक असणार आहे. वाव अशी साडी असणार आहे. साडीचा लुक बघू शकता, ऑसम असणार आहे. प्रीमियम क्वालिटी साडीची काठ फक्त तुम्ही इमॅजिन करा किती सुंदर दिलेली आहे. पूर्ण साडी जी आहे ती काठ आहे, त्याच्यामुळे हायलाईट होत आहे. आणि बघू शकता, त्यांनी सुंदर असा ग्रीन कलरला पिंकचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. हा प्रॉपर असा बॉटल ग्रीन कलर असणार आहे. वाव अशी साडी असणार आहे. पूर्ण साडी एकदा शो करते मी तुम्हाला. ऑसम अशी साडी असणार आहे. साडीवरची बुट्टी बघू शकता तुम्ही. सुंदर अशी कुयरीमध्ये असा मोर दिलेला आहे. त्याच्यानंतर थर्ड कलर असणार आहे तुमचा. वाव असा ऑरेंज कलर असणार आहे. सगळे पॅटर्न असणार आहेत ते प्युअर तुमचा जो शालू असायचा त्या लेवलची जरी असणार आहे. ठीक आहे, शालू पॅटर्नच्या लेवलची जरी असणार आहे. वाव अशी सुंदर स्मॉल बुट्टी असणार आहे. ठीक आहे, पूर्ण बुट्टी बघू शकता. रेड कलरमध्ये मध्ये मध्ये बुट्टी दिलेली आहे. त्याला मीनाकारी वर्क केलेला असणार आहे. वाव अशी बॅक साईडने साडी तुम्हाला शो करते. सुंदर अशी वाव अशी त्याची काठ असणार आहे. बॉर्डर बघू शकता, ऑसम असणार आहे. एवढ्या सुंदर साड्या तुम्हाला फक्त कमी रेंजमध्ये असणार आहेत. सगळं आपला पुढचे दहा दिवस जो लाईव्ह असणार आहे तो वटपौर्णिमा स्पेशल लाईव्ह असणार आहे. Because तुमचे जे ब्लाउ ब्लाउजेस आहेत ते वेळेत स्टिच व्हायला पाहिजेत. सो पुढचे दहा दिवस तुम्ही कंटिन्युअसली ज्या पण साड्या तुम्हाला आवडतात त्या तुम्ही परचेस करायच्या आहेत. त्याच्यामध्ये स्पेशली आपला ग्रीन कलर असणार आहे तो जास्त असणार आहे. Because green colour जास्त वेअर केला जातो वटपौर्णिमेसाठी. आणि ह्याच्यानंतर सगळे सीझन, सगळे सण चालूच होणार आहेत. वटपौर्णिमा झाली, पुढचे अजून बरेच असणार आहेत. ठीक आहे, आणि हा सुंदर असा बघू शकता, ही साडी पण बॉटल ग्रीनमध्ये वाव अशी सेल्फ डिझाईन पण असणार आहे. आणि या साडीचा जो ब्लाऊज असणार आहे तो सुंदर असा डिझायनर असणार आहे. सुंदर. ह्याच्यातले आपल्याकडे आधी चार ते पाच पीस आले होते सेम साडीमध्ये. त्याच्यामुळे ओपन न केल्यामुळे मला कळतं आहे की ह्या साडीचा ब्लाऊज पीस आहे तो डिझायनर आहे. सगळे पीस गेलेले आहे. सो मी डबल हे मागवलेलं आहे कलेक्शन. ठीक आहे, त्यानंतर ऑसम असा जांभळा कलर असणार आहे. बघू शकता, मधलं जे काम आहे ते पूर्ण मीनाकारीचं वर्क केलेलं असणार आहे. हा ऑसम असा पल्लू असणार आहे आणि सगळ्या साड्यांचे पल्लू असणार आहेत ते एकदम सॉफ्ट असणार आहे. ठीक आहे, सो तुम्हाला वेअर करताना काहीच प्रॉब्लेम नाही येणार. आणि सगळ्या साड्यांचे काठ आहेत ते बघू शकता, समथिंग डिफरंट असणार आहेत. सगळं डिझाईन आहे ते ऑसम असणार आहे. सगळं कलेक्शन तुम्हाला असणार आहे ते लो रेंजमध्ये असणार आहे. तुम्हाला परवडेल. एका एक साडी तुम्ही दोन ते अडीच हजाराला घेता, त्यापेक्षा आपल्याकडच्या तुम्हाला कमीत कमी तीन साड्या तेवढ्या रेटला येणार आहेत. ठीक आहे, तीन साड्या तुम्ही कमीत कमी अडीच हजारापर्यंत घेऊ शकता. सो तुम्ही एक साडी तुम्हाला माहिती आहे किती वेळा वेअर करता, चार ते पाच वेळा. सुंदर असा हा जांभळा कलर असणार आहे. आपल्याकडच्या साड्या तुम्ही परचेस करून बघा, तुम्हाला या साड्या आहेत त्या कमी रेंजमध्ये असणार आहेत. एका तीन साड्या तुम्ही घेतल्यानंतर तुमची हाऊस पण पूर्ण होणार आहे आणि वेअर केलेल्याचा फायदाही होणार आहे. ठीक आहे, सुंदर असं तुम्हाला एकदम ऑसम कलेक्शन असणार आहे प्रीमियम क्वालिटीमध्ये, तुम्हाला एकदम मस्त वाटणार आहे. वाव, बघू शकता ह्याची क काठ फक्त तुम्ही फील करा, जबरदस्त असणार आहे यार. बघा किती सुंदर असणार आहे. वाव अशी काठ आहे, त्याचं वर्क बघू शकता, ऑसम असणार आहे. ठीक आहे, सो हे सुंदर असं कलेक्शन एन्जॉय करायचं आहे, घ्यायचं आहे, परचेस करायचं आहे. संध्याकाळी याचा लाईव्ह असणार आहे आपला. ठीक आहे, सुंदर असा लाईव्ह असणार आहे रेग्युलरली. वाव असं कलेक्शन असणार आहे. ही पण साडी पूर्ण बघू शकता, सुंदर डिफरंट कलर असणार आहे. वाव अशी साडी, सगळं काम आहे ते धाग्यांचं मीनाकारी वर्कमध्ये असणार आहे. वाव अशी साडी असणार आहे. पूर्ण साडीवरची डिझाईन बघू शकता, ऑसम असं कलेक्शन असणार आहे. काठ बघू शकता पूर्ण आहे ते त्याच्यावरती जसं सिक्वेन्स वर्क असतं किंवा सिरोस्की असतं त्या पॅटर्नचं वर्क केलेलं असणार आहे. सुंदर अशी साडी असणार आहे, अजिबात सोडायचं नाही आहे. आजचं कलेक्शन असणार आहे ते ऑसम असणार आहे. सगळं कलेक्शन फक्त वटपौर्णिमा स्पेशल. पुढचे दहा दिवस कोणतंही कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे रिझनेबल रेटमध्ये. सो अजिबात सोडायचं नाही आहे. सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअरिंग करायचं आहे, लाईक करायचं आहे. आपला यूट्यूब चॅनल असणार आहे Deepa's beauty planet, त्याला जाऊन सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्यानंतर इंस्टाग्राम I D आहे Deepa's beauty planet twenty six, तिकडेही जाऊन लाईक शेअर फॉलो करायचा आहे. आणि आपला जो पेज आहे Deepa's beauty planet, तिकडेही फॉलो करायचा आहे, लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि माझा बुकिंग नंबर असणार आहे nine three seven double zero three eight nine eight nine हा बुकिंग नंबर असणार आहे. यावरती तुम्ही आवडलेल्या साड्यांचा स्क्रीनशॉट घेऊन मला पाठवू शकता आणि तुमची साडी तुम्ही बुक करू शकता. वाव वाव अशा साड्या असणार आहेत. सगळ्या मैत्रिणींना रिक्वेस्ट आहे, सुंदर असं कलेक्शन अजिबात सोडायचं नाही आहे. Thank you.